नमस्कार, आज आपण हॉटेल किंवा रेस्टॉरंट स्टाईल झटपट दहा ते पंधरा मिनिटात मुगाच्या डाळीचं वरण बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मी एक वाटी मुगाची डाळ अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवली होती. मुगाचा सोला घेतला आहे. आता ही डाळ आपण शिजवून घेऊया, पण डाळ कुकरमध्ये न शिजवता मी ह्या गंजातच शिजवून घेते, कारण मुगाची डाळ लवकर शिजते. जर तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल तर फक्त दोन शिट्ट्या होऊ द्या. डाळ भिजून थोडं वर येईल इतकं पाणी घालायचं. त्यानंतर यात अर्धा चमचा हळद टाकायची, थोडासा हिंग टाकायचा, एक चमचा मीठ टाकायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर दहा ते पंधरा मिनटं डाळ शिजवून घ्यायची. डाळ जर चांगली मुरली असेल तर ती लवकरच शिजते, दहा मिनिटातच शिजते. डाळ शिजत असताना डाळीच्या वर हा जो फेस येतो हा चमच्याने असा काढून घ्यायचा, यामुळे डाळ चवीला छान होते. आता दहा मिनिटांनंतर डाळ शिजली आहे, यातलं पाणीसुद्धा आटलं आहे. डाळ अशी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची, डाळ थाडी राहायला नको. डाळ शिजली आहे. आता गॅसवर कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल घ्यायचं, एक चमचा तूप किंवा बटर घालायचं, यामुळे टेस्ट खूप छान येते. तेल तापलं की यात एक चमचा जिरं घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा आणि दोन कांदे मी अगदी बारीक कट करून घेतले आहे हे सुद्धा घालायचे. आता दोन ते तीन मिनटं कांदा चांगला परतून घ्यायचा. कांद्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा शिजवायचा. तीन चार मिनटं मी कांदा परतून घेतला आहे. आता यात एक चमचा लसूण अद्रक पेस्ट घालायची. लसणाची पेस्टसुद्धा एक मिनटं चांगली परतून घ्या. त्यानंतर हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या मी अगदी अशा बारीक बारीक कट करून घातल्या आहे. मिरच्यासुद्धा एक ते दोन मिनटं परतून घ्यायच्या. त्यानंतर दोन टोमॅटो बारीक कट करून घालायचे. एक दोन मिनटं टोमॅटो परतून घेतले की यात काही मसाले घालायचे. तर इथे मी एक चमचा लाल तिखट घालते, काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, यामुळे रंग छान येतो. अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता टोमॅटो चांगले शिजेपर्यंत परतून घ्यायचे. तीन ते चार मिनटं हे व्यवस्थित परतून घ्यायचं. टोमॅटो पूर्ण स्मॅश व्हायला पाहिजे. बघा टोमॅटो व्यवस्थित शिजले आहे. हे मसाले तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे शिजवून घ्याल तेवढीच डाळ चवीला छान होते. आता इथे शिजवलेली मुगाची डाळ घालायची.
डाळ आधी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर यात गरम पाणी घालायचं. डाळ खूप पातळ करायची नाही, थोडी घट्टच ठेवायची, पण पाणी गरमच घाला. आता चार ते पाच मिनटं डाळ चांगली शिजवून घ्यायची. डाळीला चांगली उकळी येऊ द्यायची. चार ते पाच मिनिटांनी पाहूया डाळ शिजली आहे. या स्टेजला यात थोडी कसुरी मेथी घालायची, एक चमचा बटर किंवा तूप घालायचं आणि परत दोन मिनटं डाळ शिजवून घ्यायची. डाळ व्यवस्थित शिजली आहे. आता यात थोडी कोथिंबीर घालायची. पुन्हा एक दोन मिनटं डाळ शिजवून घ्यायची. बघा डाळ घट्ट झाली आहे. अशीच डाळ बनवायची आहे, खूप पातळ करायची नाही. आता यावर आपण तडका घालून घेऊया. त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. यात अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडलं की चार ते पाच लसूण बारीक कट करून घालायचे. तर तडका पॅन मी गॅसवर ठेवून एक मिनटं लसूण शिजवून घेतला. आता थोडासा कढीपत्ता घालायचा आणि थोडी कोथिंबीरसुद्धा घालायची आणि थोडी काश्मीरी मिरची पावडर घालायची. जर तुम्हाला लाल मिरची आवडत असेल तर लाल मिरचीसुद्धा घालू शकता. आता हा तडका आपण यावर घालून घेऊया. आता यावर झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनटं डाळ अशीच ठेवायची. गॅस बंदच आहे. आता दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आणि तडका यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर ही आपली मुगाची डाळ तयार झाली आहे. हे तुम्ही रोटी, नान किंवा भातासोबत खाऊ शकता. एखाद्या दिवशी भाजीला काही नसेल तर अशा प्रकारे ही मुगाची डाळ बनवून बघा, पटकन तयार होते, बनवायलाही सोपी आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.